नमस्कार मंडळी, मी श्वेता. आज मसाला भाताची रेसिपी दाखवणार आहे. तर चला व्हिडिओला सुरू करूया. त्यासाठी मी तांदूळ घेतलेत, 3 मीडियम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. इथं कांदा आहे, टोमॅटो आहे, इथं अद्रक लसूण आणि कोथिंबीर जिरा याची पेस्ट आहे आणि इथं शेंगदाणे आहेत, इथं घरचा मसाला आणि मीठ. तर आता व्हिडिओला सुरू करूया. मी आता पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता आपण पहिलं जिऱ्याची फोडणी देऊया. तेल आता गरम झालेलं आहे, आपण जिरे याच्यात टाकू शकतो. आता आपण कांदा टाकूया. तर आता मी कांदा टाकलेला आहे. तर ह्याला आता चांगलं परतू द्यायचं, ह्याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत. तर तुम्ही बघू शकता की कांद्याचा हलका रंग चेंज झालेला आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये हे जे वाटलेलं वाटण आहे ते टाकूया. मी आता मिक्स केलेलं आहे चांगलं ते वाटण टाकून. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकूया. तर मी आता टोमॅटो टाकलेला आहे. आता आपण ह्याला मिक्स करून घेऊया. सो मी ह्याला मिक्स केलेलं आहे चांगलं. तर मंडळी आपण आता ह्याच्यामध्ये शेंगदाणे टाकूया. मी चांगलं मिक्स केलेलं आहे. आपण आता हे बटाटे त्याच्यामध्ये टाकूया. तर मी आता बटाटे टाकलेले आहेत, तर ह्याला मिक्स करून घेऊया चांगलं. तर आता ह्याच्यामध्ये ह्याच्या घरचा मसाला आणि मीठ हे टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. तर आता तुम्ही बघू शकता मी ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे, जेणेकरून ते मसाले सगळ्या ह्याला मिक्स होतील आणि सगळ्या ते भाज्यांमध्ये मुरतील मसाले ते. तर एक 5 मिनटं तरी उकळी येऊन देऊया आपण आणि मग आपण त्याच्यामध्ये तांदूळ टाकूया. सो तुम्ही बघू शकता याचा रंग कसला भारी आलेला आहे. तर आता तुम्ही बघू शकता की ह्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये तांदूळ टाकूया. तर तुम्ही बघू शकता तांदूळ टाकून मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही पाणी जरा बेताने टाका, तुमच्या अंदाजाने, जेवढा तुमचा अंदाज आहे तेवढा टाका. तर मंडळी आपला मसाले भात तयार झालेला आहे. सो मी याला टोपामध्ये केलं होतं अगोदर, फोडणी वगैरे त्यातच दिली होती, पण लवकर झालं नसतं त्याच्यामुळे मी ह्याला कुकरला लावला. सो आता झालेला आहे, आपण आता सर्व करूया. तर मंडळी मी अशा प्रकारे सर्व केलेला आहे. हा मसाला राईस आपला झालेला आहे. तरी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि शेअर करा तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत आणि कमेंट्समध्ये सांगा जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.